रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. बघू शकता तुम्ही किती सुंदर असा लेहंगा जो आहे तो मी स्टिच करून घेतलेला आहे. तर हा कडीवाला लेहंगा आहे, ट्रिपल लेअरमध्ये विथ त्याला can can लावलेला आहे. तर हे सर्व आपण कशा पद्धतीने कटिंग आणि स्टिचिंग करू शकतो हेच आपण आजच्या ह्या व्हिडिओत बघणार आहेत. तर व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असा झालेला आहे, कुठे स्किप नका करू, स्किप न करता पूर्ण शेवटपर्यंत बघा. व व्हिडिओ आवडला, थोडा जरी फायदेशीर वाटला तर मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. तर बघा, हा जो काही आहे तो नेटचा कापड आहे आणि यामध्ये कड्यांची मार्किंग म्हणजे कड्या आलेल्या आहेत. वर्कमध्ये ज्या आपल्या लेहंग्याच्या कड्या असतात ना, ते बघा एक ह्या बाजूने आणि एक त्या बाजूने, अशा दोन्ही बाजूने कड्यांची इथं वर्क दिलेला आहे. तर मग आता आपण बघितल्या की कड्या जशा आहेत तशाच कट करायच्या का, तर आपल्याला ज्या मापाचा लेहंगा बनवायचा आहे त्या मापाची आपल्याला स्पेशल पहिले कडी कट करावी लागेल. सर्वप्रथम आपण पेपर घेतलेला आहे. पेपरला मी जॉईंट देत थोडा लांब करून घेतला आणि त्याची मी कडी कट केलेली आहे. तर कडीची रुंदी आपण कंबर घेरनुसार घेऊ शकतो. कमर घेर जेवढा असतो ना त्यामध्ये आपल्याला जितक्या कड्या घ्यायच्या असतात तेवढ्याला भाग द्यायचा. आणि सविस्तर जर का तुम्हाला कडीची कटिंग बघायची असेल तसं मला कमेंटमध्ये सांगा, मी नेक्स्ट एक व्हिडिओ बनवेल तुमच्यासाठी, त्यामध्ये तुम्हाला डेमो देईल की कडी कशा पद्धतीने कट करू शकतो आणि लेहंगा आपण कसा बनवू शकतो. तर मी मापानुसार कडी कट केलेली आहे, उंचीला तसंच रुंदीला, खाली आणि वर. तर हा टोटल कापड आहे बरोबर 28 कड्यांच्या आणि मला ह्या लेहंग्यासाठी लागणार आहेत 14 कड्या, म्हणजे 7 कड्या फ्रंटला आणि 7 बॅकला अशा मी कट केलेल्या आहेत आणि त्यांना अशा पद्धतीने आपण स्टिच करणार आहेत, जसं की मी तुम्हाला इथं ठेवून दाखवते. बघू शकता एकदम परफेक्ट अशा सर्वच ज्या कड्या आहेत त्या मी उंचीच्या मापानुसार किंवा कमरेच्या मापानुसार कटिंग करून घेतलेल्या आहेत. आता ह्या कटिंग केलेल्या कड्या आपण बाजूला ठेवणार. त्यानंतर आपण सिल्कचं कापड घेतलेलं आहे. आता इथं बघा, कॉटन आणि सिल्कचा जो अस्तर आहे ना ते आपल्याला बरोबर 4 ते 4.5 मीटर लागणार आहे, कारण आपण अम्ब्रेला कट घेर बनवणार आहेत आणि याला पन्हा कमीचा आहे, म्हणून बरोबर आपल्याला 4.5 ते 5 मीटर आपल्याला इथं अस्तर हे लागूनच गेलेलं आहे. तर तेवढंच तुम्ही देखील अस्तर घ्या, म्हणजे तुम्हाला कमी पडणार नाही. असं ट्रँगलमध्ये घडी घालत मी इथं कमरेच्या चौथा प्लस मार्जिन घेतलेली आहे आणि त्यानंतर इथून खाली आपण उंची घेणार आहेत.
सर्वप्रथम ह्या बाजूला उंचीचे माप टाकायचं आणि मग परत वरून टेप लावायचा किती इंच येते की जेणेकरून राऊंड शेपमध्ये आपल्याला बरोबर अम्ब्रेला कट घेर कट करता येणार आहे. तर जेवढा आलेला आहे तेवढ्यावरच मी असं गोल गोल फिरवत बरोबर मार्किंग करते. आणि आता तुम्ही बघू शकता ट्रायंगलच्या खाली आपला हा घेर बराच गेलेला आहे, तर एका बाजूला जॉईंट येणार आहे. अम्ब्रेला घेर कसा कट करायचा आणि जॉईंट कसा द्यायचा यावर मी सविस्तर असे भरपूर व्हिडिओ बनवले, पण तरी देखील मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये व्यवस्थित दाखवते. आता हा जो काही घेर आहे तो असा मी कट केला आणि ह्या बाजूला मात्र त्याला आपल्याला जॉईंट द्यावा लागणार आहे. अम्ब्रेला घेर म्हटला म्हणजे त्याला जॉईंट येतोच, कारण तो कापड आपल्याला तेवढा पुरेसा नसतो. आता हा जो काही कापड खाली निघालेला आहे तोच मी इथं असं पलटवून घेत घेरची थोडी अशी लांबून मार्किंग करते, कारण तो तिथं जॉईंट दिल्यानंतर मग मी परत पुन्हा त्याला अजून आकार देणार आहे. आता हा जो बंद पार्ट आहे त्याला आपण मोकळा करणार आणि दोन आपले जॉईंट इथं तयार होणार आहेत, कारण घेर आपण दोन पार्टमध्ये कट केलेला आहे, बॅक आणि फ्रंट. सेम पद्धतीने मी अस्तरवर देखील कट करणार आहे. अस्तरला पण आपला एवढा मोठा असा जॉईंट येतोय, तर हे दोन्ही घेरला मी जॉईंट इथं देऊन घेतलेले आहेत. हे पहा, अशा पद्धतीने आपले हे दोन्ही घेर जॉईंट देत मी तयार केलेले आहेत. हा सिल्कवाला घेर तयार झाला, त्यानंतर कॉटनवाला देखील. तर हे कॉटन आणि सिल्क दोन्ही घेर आपले तयार झाल्यानंतर आपण नेटच्या ज्या कड्या आहेत ना त्या घेणार आणि नेटच्या कड्यांवरती आपल्याला टिप टाकायची आहे. तर कडी जोडताना सुरुवात आपल्याला खालच्या दिशेने करायची आहे, कारण मेन जी डिझाईन आहे ना लेहंग्याची ती खाली आहे. वरती तर आपलं प्लेन नेट येतंय, थोडं कमी जास्तपणा आला तर आपण वरती शेप देऊ शकतो, पण खाली आपली डिझाईन कमी जास्त व्हायला नको, यासाठी आपल्याला कडी जोडताना खालून सुरुवात करायची आहे. आणि अगदी बरोबर पाव इंचावरच मार्किंग म्हणजे मार्जिन यायला हवी. एक्स्ट्राचा कापड आपण इथं कट करून घेतोय. बघा अशा पद्धतीने कडीवरती मी प्रत्येक कडी जोडत असताना डबल टिप टाकते. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार सिंगल पण टाकू शकता, पण डबल जर टाकली तर चांगलीच गोष्ट आहे, कारण मग त्या स्टिचेस लवकर निघत नाही. तर असं एक एक कडी करत करत मी संपूर्ण ज्या कड्या आहेत त्या जोडून घेते. आणि कड्या कट करत असताना तुम्ही कापड बघितलं असेल, खाली तसंच वर प्लेनवाला नेट आहे. तर बघा जे प्लेनवाला नेट निघालेला आहे, तर 28 कड्यांचा कापड म्हटला म्हणजे बराच असा लांब हा कापड आहे. तर त्याचा खाली तसंच वर जो नेटवाला कापड होता प्लेन तो मी कट केलेला आहे आणि एकदम लांब अशी मी खूप लांब लचक तो जो कापड आहे तो कट केल्यानंतर अशी आपली पट्टी तयार झालेली आहे.
ठीक आहे, तर आता ही जी काही पट्टी आहे ना, आपण याला काठाच्या बाजूला मी प्लेट्स घेत चालते. बाकी फ्रिल अशा पद्धतीने बनवायची आहे. ही फ्रिल आपण आपल्या लेहंग्याला लावून घेणार आहेत. खूप सुंदर असा लुक आपण आपल्या ह्या घागऱ्याला देऊन घेणार आहेत. तर तुम्हाला पण असंच करायचं आहे, तेव्हा एकदम छान असा गेटअप तुमच्या घागऱ्याला तुम्ही देऊ शकणार. तर आता काठ म्हटल्यावर काठाची बाजू सरळ असणार आहे आणि फ्रिलच्या ह्या बाजूला आपला कमी जास्त कापड आहे. तर हा सारखा मी ज्या वेळेस फ्रिल आपण अटॅच करू ना लेहंग्यावरती, त्यानंतर मग मी तुम्हाला कापड म्हणजे फ्रिल किती ठेवायची आणि कसा आपल्याला शेप द्यायचा हे दाखवणार आहे. आता फायनली आपली संपूर्ण फ्रिल तयार झालेली आहे. तर ती फ्रिल आपण अशा पद्धतीने इथं जॉईन करायला घेतली. सीध्या कापडवरती आपण फ्रिल अशा पद्धतीने ठेवून घेतलेली आहे. नंतर आपण त्यावरती दापटीप देत तिला अशी खाली पलटवून घेणार आहेत, म्हणजे व्यवस्थित असा लुक आपल्याला इथं देता येणार आहे. तर हे बघा, हा जो काही व्हिडिओ आहे तो मी जेव्हा घरी होती, माझं घरी शॉप होतं तेव्हाच मी बनवलेला आहे. भरपूर दिवस झाले हा लेहंगा बनवायला आणि व्हिडिओ मात्र शूट करून बाकीच होता की म्हटलं आज करू उद्या करू तुमच्यासोबत शेअर, पण कामाचा लोड जास्ती असल्यामुळे व्हिडिओ शेअर करायचा राहिला. मग म्हटलं चला आता तुम्हाला दाखवते की आपण लेहंगा कसा बनवून घेतलेला आहे. फायनल लुक मी ह्या लेहंग्याचा तुम्हाला दाखवणारच आहे, कारण यावरचं ब्लाऊज अजून बाकी आहे स्टिचिंगचं. तर बघा आता आपली फ्रिल लावून झाली, त्याला दापटीप देखील मी टाकून घेतली. फ्रिल मी बरोबर खाली 2.5 ते 3 इंच उंचीला ठेवणार आहे आणि त्यानुसार मी एकाच बाजूला मार्किंग केली. आणि नेहमीच आपलं काम आहे स्टिचिंगचं, कटिंग आणि स्टिचिंग, म्हणून आपल्या नजरेत माप बसत असतं किंवा जी माझी कात्री आहे ती देखील मी माझ्या नजरेनेच चालवत असते, म्हणजे एक शेप आपल्याला प्रॉपर मिळत असतो. वारंवार आपल्याला माप टाकण्याची गरज नाही किंवा असं मोजायची गरज नाही आहे. तर मी संपूर्ण फ्रिल अशी व्यवस्थित छान अशी इथं कटिंग करून घेते. बघू शकता एकदम मस्त असा लुक आपल्या ह्या लेहंग्याला आपण दिलेला आहे. आता ज्या कड्या आहेत ना आपल्या, त्या संपूर्ण आपण जोडत हा जो काही घेर आहे कडीवाला घेर स्पेशल असं तयार करणार आहेत. लेहंगा बनवत असताना आपण 3 लेअरमध्ये 4 लेअरमध्ये जेव्हा लेहंगा बनवून घेतो तेव्हा त्याला आपल्याला जे घेर असतात ना त्याचे ते स्पेशल स्पेशल तयार करायचे असतात. म्हणजे त्यांना आपल्याला असं एकत्र जॉईंट करत जी एक टीप असते ती आपण टाकू शकत नाही, फक्त कमरेच्या दिशेने आपण त्यांना जोडत असतो. तर आता आपला हा जो काही आहे कडीवाला घेर तयार झाला, त्याला आपण सिल्कवाला घेर असा बघा असा लावून घेतोय.
अशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला दाखवते. सिल्क आणि नेट हे जे दोन्ही घेर आहेत ते आता आपण फक्त कमरेच्या दिशेने जोडणार आहेत. म्हणजे वरती कमरेच्या दिशेने मी टिप टाकून घेते आणि हा आहे आपला आता कॉटनचा घेर. तर ह्या कॉटनच्या घेरवरती आपण बरोबर 20 इंचावर खालून वर 20 इंचाचं मोजत मी राऊंड शेपमध्ये एक मार्किंग केलेले आहे. आणि हे जे काही कॅनवेज आहे, कॅनकॅन आहे, ते कॅनकॅन देखील मी 20 इंच उंचीला कट केलेला आहे. तर याला पण 40चा पणा असतो, म्हणून मी याला मधून कट लावत हे जे काही कॅनकॅन आहे ते हे एका लेहंग्यासाठी मला बरोबर 3.5 मीटर लागलेलं आहे. 3.5 मीटर कॅनकॅन आपल्याला हे बरोबर टोटल इथं पूर्ण असं लागलेलं आहे. एकदम मोठ्या मोठ्या प्लेट घ्यायच्या. प्लेट घेऊन झाल्या का यांना व्यवस्थित हाताने सेट करा, तरी देखील यांना सल पडून जातात किंवा प्रेस जरी फिरवली तुम्ही तरी चालतंय. आता आपला हा जो काही कॉटनचा घेर आहे यावरती आपण हे कॅनकॅन घेणार. तुम्ही पण ज्या वेळेस लेहंगा शिवणार तेव्हा अशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप शिवायला घ्या, म्हणजे तुम्हाला सोपं जाणार आहे. तर घेर जो आहे कॉटनचा तो मी जॉईंट केलेला नाही आहे, मोकळा आहे आणि मग त्यावरच आता आपण हे कॅनकॅन लावून घेतोय. तेव्हाच आपल्याला हे सोपं जात असतं. जर का तुम्ही घेर जॉईंट करून घेत असणार आणि मग कॅनकॅन लावायला घेत असणार तर थोडंसं ते आपल्याला व्यवस्थित असं मशीनमध्ये फिरत नाही कापड, म्हणून एका बाजूने घेर आपल्याला मोकळा असा ठेवायचा आहे. तर हळूहळू करत मी हे जे काही कॅनकॅन आहे ते संपूर्ण घेरवरती असं अटॅच करून घेतलेलं आहे. तर टोटल आपला हा जो काही लेहंगा आहे तो 4 लेअरमध्ये म्हणजे कॅनकॅन, कॉटनचे अस्तर, सिल्कचं अस्तर आणि परत वरून आपला नेटचा जो लेहंगा आहे तो असा येणार आहे. अगदी रेडीमेडचा लुक मी ह्या लेहंग्याला दिलेला आहे आणि आजचा फायनल आपला लेहंगा असा तयार झालेला आहे. तर मी याला नेफा वगैरे लावून पूर्ण फिनिशिंग देणार आहे. तर मग मैत्रिणी, आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑलवर सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.